जवळून दाखवतो काय, एकदम जवळून पहा आता. नक्की सांगा पण म्हणजे तुम्हाला कसं वाटते, म्हणजे काय वाटते तुम्हाला याच्याबद्दल हे नक्की सांगा. हे पहा, पाहून घ्या, हे दाताचा हे दात आहे. हा, हे सोंड पहा, इकडून तिकडून दाखवावं, इकडून दाखवा.
इकडून
पाय सोंडीसारखंच आहे बिलकुल.
इकडून पहा, दिसते ना तुम्हाला सोंड?
हां, हे बा, हे बा सोंड.
दिसते ना सोंड?
नमस्कार बहीण भावांनो, तर खूप दिवसाची मी कॅमेऱ्याच्या समोर आली नाही आहे. जवळपास कमीत कमी आता मला पंधरा दिवस होऊन राहिले मी काही कॅमेऱ्याच्या समोर आली नाही. तर आता आमच्या घरी एक अशी अद्भुत घटना घडलेली आहे, म्हणून मी तुम्हाला आता दाखवतो. तुम्ही या माझ्या मागं, या माझ्या मागं मागं या. तर आता हे बघा, हे दिसून राहिलं का हे तुम्हाला? हे पपई दिसून राहिली ना? आता ह्या पपईले पहा, पुढच्या महिन्यात आहे गणपती गौरी. ह्या गणपतीले ह्या ह्या गणपतीले म्हटलं, ह्या पपईले गणपतीसारखी सोंड आली आहे, सोंडीसारखीच का पपई आहे. हे पाहून घ्या आता. हां पहा, दिसते काय? झूम करून दाखवू का? हे बा, आता तुम्हाला
पहा आता ह्या निसर्गाचा चमत्कार आहे का देवाची कृपा आहे का लक्षात नाही येऊन राहिलं. पण हे बघा, हे हे जे आता तुम्हाला झूम करून दाखवतो,
बरोबर गणपतीसारखी सोंड दिसते अशी, दोन दात आहे असे, सोंड आहे मस्त
वरून छत्रा आहे आणि दोन दात आहे आणि अशी सोन्याले गणपती गणपतीची अशी घुमली आहे.
गणपतीसारखीच पपई होय ते. पण
आता लोक म्हणजे तुम्ही भाग्यवान आहे, बाकी लोक पाहून गेले अजून. तर तुम्ही सांगा, ह्या निसर्गाचा चमत्कार आहे का देवाची कृपा आहे का? तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, झूम करून दाखवू का? तर मग तुम्हाला झूम करून दाखवतो आता. दे मोबाईल दे माझ्याकडे.
जवळून दाखवतो काय, एकदम जवळून पहा आता. नक्की सांगा पण म्हणजे तुम्हाला कसं वाटते, म्हणजे काय वाटते तुम्हाला याच्याबद्दल हे नक्की सांगा. हे पहा, पाहून घ्या, हे दाताचा हे दात आहे. हा, हे सोंड पहा, इकडून तिकडून दाखवावं, इकडून दाखवा.
इकडून
पाय सोंडीसारखंच आहे बिलकुल.
इकडून पहा, दिसते ना तुम्हाला सोंड? दिसते ना सोंड?
हां, हे बा, हे बा सोंड, हे दात
आता आता हे दात दोन म्हणजे दंत समजा. तुम्ही सांगा, हा निसर्गाचा चमत्कार आहे तर काय आहे बा? दिसतं का तुम्हाला? बिलकुल गणपतीसारखी सोंड आहे. तुम्हाला पा पूर्ण हे दाखवून राहिलो आता. आता हे पपई आम्ही तोडत तर नाही, पण दिसते का तुम्हाला हे बा वरत आहे.
नाही सध्या मोठीच व्हायची आहे.
तर
पण तुम्ही नक्की सांगा बरं हा, तुम्हाला याच्यामध्ये काय वाटते बा? आम्हाला तर वाटून आता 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 हे आता देवाची लीला समजावं का आता निसर्गाची
कृपा
समजा, म्हणजे मी कन्फ्यूज झाली याच्यामध्ये. आता तुम्ही सांगा बा, तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल. तर मला हे पाहून तर अजब वाटून राहिलं का बा, पपईले पपईले कसं गणपतीसारखी सोंड फुटणार आहे आणि दोन दंत असे दात आहे दोन बरोबर.
का तू उच्ची आहे तिथं तू आता एखादा मडकं घेतलं
पाहण्यालायकच आहे ना हे खरंच, अशी गोष्ट आहे. मग
तर तुम्ही नक्की सांगा आता. तर मग तुम्हाला हेच विचारायचं आहे का हे आता पपई आहे तर हे देवाची कृपा आहे का निसर्गाची कृपा आहे? का मला देवा म्हणजे देव पावला का निसर्ग पावला?
निसर्गाची देण
हे म्हणजे अद्भुतच आहे ना, म्हणजे चमत्कारासारखंच आहे ना. हे पूर्ण अशी सोंड आहे, सोंड बी अशी कशी वाकली आहे तुम्ही पाहिली नाही.
बरोबर गणपतीसारखीच आहे.
आता हे तोडली असती मी, तोडली तर वाया जाईन. तर तुम्ही सांगा हे म्हणजे निसर्गाची कृपा आहे का कसं आहे? तुमच्या घरी असं घडलं आहे काय? जरूर सांगा. आता मी सध्या की रील काही बनवले नाही, दहा पंधरा दिवस झाले, थोडंसं बिझी होतो, बाबाची तब्येत बरोबर नव्हती. चला म्हटलं रील बनवणं चालू करावं आता, तर इथून चालू करा, इथून उद्घाटन चालू करा या पपईपासून. हे बापा, तुम्हाला तिथून दिसत नाही पण सोंड पाहिजे अशी, म्हणजे अशी अशी वाकली आहे गणपतीसारखी. दोन दाता एकूण दाताला आहे, इकून एक सोंड आहे, वरून असं छत्र आहे मस्त. आता हे उच्ची आहे म्हणून ठेंगणं असतं तुम्हाला दाखवलं असतं. कॅमेरा बी खाली आहे, असा लेवल ना पाहिजे होता. तर चला मग तुम्ही सांगा कसं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, तुमच्या घरी असं घडलं आहे काय, आम्ही भाग्यवान आहे का नाही आहे, जरूर सांगा आणि व्हिडिओ पहा.